मराठा समाजासाठी काढलेला अध्यादेश जो आहे मराठा आरक्षण मिळावं यासाठीचा, तो या ठिकाणी जाळत जे आहे ते ओबीसी बांधवांकडून जे आहे ते उपोषण केलं जात आहे, आंदोलन केलं जात आहे. खरं तर सगळे सोयरे ज्या अध्यादेशामध्ये मागणी आहे तर ही मागणी रद्द करावी यासाठी यांच्याकडून आंदोलन केलं जात आहे. नेमकी काय मागणी करता तुम्ही? होळी केली आहे इथे, जीआरची होळी केली आहे, काय मागणी करता?
सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की सगळे सोयरे हा शब्द हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन किंवा भारतातल्या कुठल्याही कायद्यामध्ये जिथं कुठं असेल तो सरकारने आम्हाला दाखवा, मग आम्ही तो त्याच्यावरती विचार करू. पण मुळामध्ये जर कायद्यातच त्या सगळे सोयरे शब्दाचा कुठेही संबंध काही नाही आहे. सगळे सोयरे शब्दाचा व्याख्या काय आहे ही सरकारने आम्हाला सांगावी.
नक्कीच. काय नेमकी काय मागणी करता तुम्ही? आज पाचवा दिवस आहे तुमचा उपोषणाचा, काय मागणी करता?
आम्हाला सरकारने आमच्या सगळे सोयरे या मुद्द्याचं एकतर खंडन करून आम्हाला त्याचं स्पष्टीकरण द्यावं आणि दुसरं, आम्ही एवढ्या लाखो हरकती पाठवल्या, त्या गेल्या कुठे, त्यांचं काय केलं सरकारनं? आज 5 दिवस झाले आमचे मंगेश ससाणे उपोषणाला बसलेले आहेत. आज इथे 10 पावलांवर सरकारचे ऑफिस आहेत, कचेऱ्या आहेत, पोलीस आहेत, सगळे आहेत. आतापर्यंत कोणीही विचारण्यासाठी आलेलं नाहीये. मग इथपर्यंत जर आम्हाला हे करत असतील ओबीसींना, तर मग ओबीसींनी का रस्त्यावर उतरू नये, हा एकच मुद्दा राहील.
खरं तर उपोषण गेल्या अनेक दिवसांपासून यांच्याकडून सुरू आहे, पण जर पाहिलं तर इथे कोणी भेट घेतली आहे का तुमची? इकडे येऊन भेट घेतली आहे का किंवा तुमच्या काय मागण्या आहेत त्याबद्दल तुमच्याशी कोणाची विचारपूस कोणी केली आहे?
आम्ही या ठिकाणी सुरुवातीला ज्यावेळेस कलेक्टर कचेरीच्या बाहेर दरवाजामध्ये बसायची परवानगी मागायला गेलो तर त्यांनी आम्हाला सांगितलं की या ठिकाणी तुम्हाला बसता येणार नाही, म्हणून आम्हाला या ठिकाणी स्मशानभूमीतली जागा बसायला दिली. हा एक पहिला म्हणजे आमच्यावर अन्यायच केला, परंतु तरी पण आम्ही हे केलं. आज पाचवा दिवस आहे, मंगेश ससाणे या ठिकाणी उपोषणाला बसलेत. शासनाचा कुठलाही प्रतिनिधी या ठिकाणी माहिती घ्यायला आला नाही, काही नाही, काही नाही. तरी पण आम्ही ते पण सहन केलं. पण भविष्यात जर सरकार आम्हाला अशाच पद्धतीची वागणूक देत असेल तर ओबीसी समाज एकवटल्याशिवाय राहणार नाही आणि तो रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही सुरुवातीला आज प्रथम म्हणजे आज आम्ही या ठिकाणी जे सगळे सोयरेचे जो शासनाने जीआर काढलेलं आहे त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी त्याची आज प्रथम होळी केलेली आहे आणि इथून पुढच्या काळात आमचं आंदोलन अशाच पद्धतीने तीव्र होत जाणार आहे. मुख्य म्हणजे जातीनिहाय जनगणना ही कुठल्याही परिस्थितीत शासनाने केली पाहिजे. त्याच्यानंतर सगळे सोयरेचा हा कायदा रद्द केला पाहिजे. ह्या गोष्टी आमच्या प्रामुख्याने मागण्या आहेत आणि त्या झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
नक्कीच. तर सगळे सोयरेचा जो कायदा आहे तो रद्द केला नाही तर यांच्याकडून जे आहे ते यापेक्षा देखील तीव्र स्वरूपाचं आंदोलन आणि उपोषण जे आहे ते केलं जाईल असा इशारा यांच्याकडून दिला जातोय. पुन्हा मुणायनपुरे, Civic Mirror.